नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित saitaan ही कादंबरी. आतापर्यंत आपल्या या कादंबरीचे 19 भाग झालेले आहेत आणि आजचा भाग आहे 20वा आणि हा आहे शेवटचा भाग. मागच्या भागात आपण पाहिलं की नीलाच्या शरीरात जे काही शिरत होतं आणि बाहुलीत जे काही होतं, ती जी शक्ती होती ती भक्तांनी बाजूला काढलेली आहे, संपवून टाकलेली आहे. पण म्हणजे काम फत्ते झालंय का? काम अजून बाकी आहे आणि म्हणूनच हा आहे आपला आजचा शेवटचा भाग. बघूयात ही मंडळी त्यांच्या कामात यशस्वी होत आहेत का? तीनवाडी पुन्हा आधीसारखी होतीये का ते? ऐकूयात आपला saitaan कादंबरीचा 20वा आणि शेवटचा भाग. गोपाळराव झाल्या प्रकाराबद्दल मनात नवल करीत घरी गेले. नीलाचा तो विकार ही जशी एक अगम्य अतर्क्य गोष्ट होती तशीच तिची सुटकाही होती. गाडीतून उतरताना त्यांनी आर्देसीरचे मनापासून आभार मानले. आर्देसीरनीच हट्ट लावला होता म्हणून नीलामागचा त्रास संपला होता. आर्देसीरांच्या मनाची अवस्था चमत्कारिक होती. काही वेळापूर्वी त्यांनाही एक विलक्षण उत्कट अनुभव आला होता. शब्दात मांडण्यासारखा नाही, कोणाला सांगण्यासारखाही नाही. डेझीचा आत्मा या यातना चक्रातून सुटला होता, पण अगदी शेवटच्या क्षणी त्यांची लहानशी डेझी जड शरीररूपात काही क्षण त्यांच्या हातात विसावली होती. त्यांच्या गालांवर आपले लहानसे ओठ क्षणभर टेकवून मग ती त्यांचा निरोप घेऊन गेली होती. कायमची सुखांत, पण काळीज पिळवटणारा शेवट. आता यापुढच्या प्रकारात त्यांना काय स्वारस्य होतं? तो एक प्रकारचा अँटी क्लायमॅक्सच होता. पण निदान मन गुंतवून ठेवण्यासाठी तरी त्यांना त्यात भाग घेत राहिलंच पाहिजे. एकटे चौधरीच असे होते की ते यात व्यक्तिगत गुंतलेले नव्हते, पण त्यांना असं वाटत होतं की खरा संघर्ष, खरा झगडा अजून व्हायचाच आहे. आर्देसीर, चौधरी आणि भगत चौधरींच्या व्हरांड्यात बसले होते. वेळ दुपारच्या 4:30ची होती. तुम्ही दोघं एखादी मोठी कामगिरी संपवल्याच्या, सर्व काही आटोपल्याच्या आविर्भावात आहात. आल्या आल्या भगत म्हणाले, कालची फक्त सुरुवात होती, खरं काम अजून पुढे आहे. तेव्हा सावधपणा यत्किंचितही कमी होऊ देऊ नका. त्याचे दोन मार्ग काल बंद केले आहेत. नीलाच्या शरीरावर वा मनावर यापुढे कोणतंही आक्रमण होणार नाही.
दुसरी वाट त्या बाहुलीतून होती. ती बाहुली ही आता नाश पावली आहे. पण म्हणजे सगळ्या वाटा बंद झाल्या असं मुळीच नाही. माणसाला स्वतःच्याच मनाच्या दुर्बलतेची, कच्चेपणाची कल्पना नसते. माणसाच्या मनाचं संरक्षक कवच अभेद्य कधीच नसतं. स्वार्थाच्या, लोभाच्या, मोहाच्या, गर्वाच्या कितीतरी फटी त्यात असतात. विरोधी शक्ती जर पुरेशी प्रभावी असेल तर तिला सहज प्रवेश मिळतो. कोणीही सुखरूप नाही. सांगण्याचा मुद्दा हाच की ते येईल, ते कोणत्याही रूपात येईल. अगदी ओळखीच्या परिचित माणसाच्या रूपानेही येईल. भगत, मी एक विचारू का? चौधरी म्हणाले. तुमच्या म्हणण्याप्रमाणे हा जर एखाद्या पापी दुष्ट शक्तीविरुद्ध झगडा असला तर आपल्या उपासना देवतांची, संत महात्म्यांची मदत आपल्याला घेता येणार नाही का? तुम्हाला तसं काही करावंसं वाटलं तर अवश्य करा, भगत म्हणाले. मात्र त्यांनी त्या दोघांना हे सांगितलं नाही की ज्यांची पूजा अर्चना साधना ते करीत होते ती दैवत इतकी रागीट आणि मत्सरी होती की परंपरागत देवांना नमस्कार केलेला सुद्धा त्यांना खपला नसता. भक्तांच्या बोलण्यात ब्रह्म, विष्णू, महेश, राम, कृष्ण इत्यादी देवांची नावं सुद्धा कधी येत नसत. माझा मार्ग वेगळा आहे. मला मदत लागते पण ती वेगळी असते. आज रात्री आल्यानंतर मी त्या गोदामात जाणार आहे. चौधरी, तुमच्याकडे आता असं काम आहे की तीन वाडीत जिथे हे प्रकार घडले आहेत त्या ठिकाणांवर लक्ष ठेवायचं आणि ज्या ज्या कोणाला या भयानक प्रसंगांचा अनुभव आहे त्यांनी त्यांनी सावध राहायचं. खरं म्हणजे सर्वांना सावध राहण्याचा इशारा देणं चांगलं, कारण की पशु मरायला घातला की शेवटच्या क्षणी एक अखेरची धडपड करतो. तो फटका कोणालाही बसायचा. पण आमची प्रत्यक्ष काहीच मदत लागणार नाही का तुम्हाला? नाही. त्यांचं बोलणं इथेच संपलं. नंतर भगत उठले आणि मागच्या पश्चिमेकडे उघडणाऱ्या व्हरांड्यात एकटे जाऊन बसले. आर्देसीर पक्के धार्मिक वृत्तीचे होते. काही समस्वभावी लोक एकत्र आणून रात्री भजनाचा कार्यक्रम आखण्याचं त्यांनी ठरवलं. चौधरी स्वतः जरी नास्तिक नव्हते तरी एकूण रूढी, आचार, परंपरा इत्यादी पाळण्याकडे त्यांचा कल कमीच होता. जरासा विचार करून त्यांनी निलेश्वराचा पुजारी दिनकर, जुन्या मशिदीचे इमाम शौकत अली आणि चर्चचा फादर मायकल यांना एकाच आशयाचे निरोप पाठवले.
गेल्या काही दिवसांत तीनवाडीत काही काही चमत्कारिक, शंकास्पद, धोक्याचे प्रकार घडलेत. त्यातील काही अतर्क्य, मानवी बुद्धीपलीकडचे वाटतात. अशा वेळी मानवाने आपल्या देवाची मदतीसाठी करुणा भाकणं नैसर्गिक व योग्य आहे. सर्वांचा एकत्रित प्रयत्न जास्त परिणामकारक ठरेल. तेव्हा आपल्या धर्माप्रमाणे जे काही पवित्र वचन असेल त्याचे पठण आज रात्री 11 नंतर 2-3 तास तरी करावे. सहकार्याची विनंती आहे. निरोप पुरेसा बोलका, पण कोणालाही डिवचणारा नव्हता. बातम्या कर्णोपकर्णी व्हायला काहीच वेळ लागत नाही. तीनवाडीतली ती रात्र विविध कारणांनी अविस्मरणीय ठरली. कोणताही सणवार, पवित्र तिथी काही नसताना सर्वत्र त्या रात्री धार्मिक कार्यक्रमांना भरती आली होती. निलेश्वराच्या मंदिरात ब्रह्मवृंद वेदसुक्त पठणास बसला होता. चर्चमध्ये फादर मायकल आणि मिशनमध्ये लोक रात्री बराच वेळ बायबलमधल्या प्रार्थना वाचत होते. कॉयरमध्ये पियानोसह गात होते. जुन्या मशिदीत एकटे इमाम शौकत अली कुराण पठण करीत होते. शनिवारी रात्री जमणारी भजनी मंडळी आज रात्री जमली होती. त्यांनी ज्ञानबा तुकारामचा गजर लावला होता. देवीच्या देवळात अंगात येणारे नाचत होते. इतरत्र कोठे गोंधळ जागवला जात होता, कोठे गुरुचरित्राचं वाचन चाललं होतं. सर्व तीन वाडीतूनच जणू काही एक गुप्त अंतःप्रवाह वाहत होता आणि त्याने सर्वांच्या मनाला असं वर उचललं होतं, तोललं होतं. शुद्ध अशुद्ध, चांगलं वाईट, पुण्य पाप, पवित्र अपवित्र, मंगल अमंगल, सद्गुणी दुर्गुणी या दोन प्रवृत्तींचा संघर्ष होता. आणि कोणत्या ना कोणत्या खोलवरच्या पातळीवर मानवाचं मन त्या आलेल्या सादेने जागवलं होतं. सर्वांची मने, सर्वांचे विचार एकाच समांतर दिशेला वळले होते. ही गोष्ट सत्य आहे. 10:45च्या सुमारास भगत आपल्या खोली बाहेर पडले. ही खोली परकी होती, पण त्यांच्या स्वतःच्या घरातून ते बाहेर पडले असते तरी इतक्याच निर्विकारपणे मागे एकदाही वळून न पाहता पडले असते. त्यांच्या मनात कोणताही भ्रम नव्हता. ते पुन्हा परत न येण्याची शक्यता ते जाणून होते. आसक्ती कशावर नव्हतीच, तेव्हा वियोगाच्या खेदाचा प्रश्नच नव्हता. मात्र मनात एका गोष्टीचा खेद होता. त्यांची जागा घ्यायला त्यांनी आणखी कोणाला तयार केलं नव्हतं. तसा प्रयत्न केला होता, पण योग्य माणूसच त्यांना सापडला नव्हता. अर्थातच झाडांच्या सर्वच फांद्यांना फुलं येत नाहीत, पण त्यांची ही काही एकमेव शाखा नव्हती. अनेक देशांत, अनेक शहरांत असे भगत होते. त्या त्या शाखा वाढतच होत्या. त्या बाजूने जास्त विचार करण्यात अर्थ नव्हता. स्नान आणि पठण झाल्यावर मग अटॅचीमधली ती शाल त्यांनी काढली होती आणि खांद्यावरून पांघरली होती. उत्तम कशिदा, मुलायम स्पर्श.
गुदामाच्या कुलपाची किल्ली हातात होती. ते बाहेर मोकळ्यावर आले आणि थांबले. अगदी लांबवरून भजनाचा सूर कानांवर येत होता. मध्ये पडघमचा खर्जातला कंपही जाणवत होता. वरच्या तारांकित आकाशाकडे पाहून ते जरासे हसले आणि पुढे निघाले. गुदामाच्या फटीला डोळा लावून ते बसलंच होतं. भगत येताना त्याला लांबवरून दिसले. त्याची हालचाल अस्वस्थतेची होती. भगत जस जसे पुढे आले तस तसं ते मागे मागे गेलं. त्यांनी जेव्हा गुदामाचं दार उघडलं तेव्हा ते पार मागच्या एका अगदी अंधाऱ्या कोपऱ्यात दडून बसलं होतं. भक्तांनी हातातली जाडसर मेणबत्ती पेटवली. काही व्यत्यय आला नाही तर ती सहज 3 तास तरी पुरण्यासारखी होती. मेणबत्ती हातात धरून ते आत आले. आपल्या मागे त्यांनी दार ओढून घेतलं आणि मग मेणबत्ती ठेवली आणि ते पुढे गेले. गुदामाच्या बरोबर मध्यभागी जाऊन उभे राहिले. अगदी स्तब्ध उभे राहिले. काही वेळाने त्यांच्या तोंडून एकच शब्द पुन्हा यायला लागला. रुई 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 रुई. त्यांच्या आवाजात चढ उतार होत होता. उच्चारांतली कठोरता, मार्दवता बदलत होती. उच्चारांतलं अंतर कमी जास्त होत होतं. असं वाटत होतं की ते कोणती तरी एक लय पकडायचा प्रयत्न करतायत. त्यांनी आपला प्रयत्न अखंडपणे चालू ठेवला. फिरत्या आरशाचा कवडसा क्षण मात्र डोळ्यांवर लक्कन चमकून जावा तसा मध्येच एकदा सर्व गुदामभर अनुनादाचा एक झंकार उठला. पण तो क्षण गेला. त्या एका क्षणी कोपऱ्यात दडलेलं ते विलक्षण अस्वस्थ झालं होतं. पण काही वेळातच भक्तांना ती लय पुन्हा नेमकी सापडली. त्यांचा आवाज चढला नव्हता, पण आता त्यात एक विलक्षण खोली आली होती. दोरीला लावलेल्या लंबकाचा आवर्तन काल सापडला तर त्या लयीत दिलेल्या लहान लहान धक्क्यांनी सुद्धा त्याचा झोका कितीतरी पटींनी वाढत जातो. गुदामातला सर्व अवकाशच त्या लयीत सापडला होता. त्या लहरींनी ढवळला जात होता आणि कोपऱ्यात दडलेलं ते कितीही प्रयत्न केला तरी मागे राहू शकत नव्हतं. प्रवाहात सापडलेल्या कणासारखं शेवटी ते सावकाश गोदामाच्या मध्यभागी आलं. भक्तांची नजर त्याच्यावर होती, पण त्यांना माहीत होतं की हे काही महत्वाचं नाही. हे काहीतरी कनिष्ठ जातीचं दारावरच्या कुत्र्यासारखं आहे. बाह्य आकाराला त्यांच्या दृष्टीने काहीच महत्व नव्हतं. किंबहुना त्यांची नजर त्याचा बाह्य मानव सदृश पण विकृत आकार पाहतच नव्हती. ती त्याच्या अंतरंगाचा वेध घेत होती. आणि ते मर्म सापडताच त्यांनी आपल्या शब्दांना अशी काही एक विलक्षण फिरकी आणि फेक दिली की ते एखाद्या चरकात घातल्यासारखं पिळलं गेलं. काहीतरी मोडतोड झाली असेल, काहीतरी इजा, जखम, यातना, क्लेश, बाधा झाली असेल, काहीतरी आर्त हाक गेली असेल.
ही हाक योग्य तेथे पोहोचली. त्या हाकेला प्रतिसाद आला. त्या कुत्र्याचा धनी गुदामात हजर झाला आणि भक्तांचं अंग शहारून उठलं, कारण शेवटी ती वेळ आली होती. तो आला तो मानवी रूपातच आला. गुदामात दार उघडून आत आला. रस्त्यावरचा कोणीतरी अभागी पथिक या क्षणासाठी पकडलेला. तो आला, दार लावून दाराला पाठ लावून उभा राहिला आणि भक्तांकडे पाहत फिदी फिदी हसायला लागला. गडगडाटासारखं हास्य, सारं गुदाम पार दणाणून सोडणार. क्रूर, राक्षसी, अमानवी, जीव घेणं हास्य.
भगत, तू त्याला डिवचायला नको होतास,
तो म्हणाला.
आता मी तुला त्याच्या स्वाधीन केलं की तो तुझे फार हाल हाल करील बघ.
भक्तांनी तोच तो मघाचा आवाज त्याच लयीने पुन्हा एकदा विलक्षण रीतीने उलटापालटा केला. गुदामाच्या मध्ये जे होतं त्याच्या अक्षरशः चिंधड्या चिंधड्या उडाल्या. दारापाशी उभा असलेल्याच्या तोंडावरचं आसुरी हास्य एका क्षणात पुसलं गेलं. भक्तांची धारदार, प्रशिक्षित, तीक्ष्ण नजरही क्षणभर बोथट झाली. डोळ्यांसमोर एक लखलखाट झाल्यासारखा वाटला. मनाची एकाग्रता ढासळली, तोल गेला. विलक्षण प्रयत्नाने त्यांनी नजर पुन्हा सावरून तोलावर आणली, पण तेवढ्या अवधीत ते परिवर्तन होऊनही गेलं होतं. खरोखरच टाळता आलं असतं का याची त्यांना शंकाच होती. तो माणूस आता वेडावाकडा कोपऱ्यात पडला होता आणि गुदाम त्यांनी भरलं होतं. ते रडत होते, ओरडत होते, किंचाळत होते, कण्हत होते, विव्हळत होते, हेल काढत होते आणि चारी बाजूंनी त्यांच्यावर एकवटत होते. सर्वांचे डोळे आतून लाल पिवळ्या प्रकाशाने रसरसून उठले होते. विमान अपघातात मरण पावलेल्यांची कलेवर, अकाली मृत्यूच्या खाईत पडलेले आत्मे अनावधानाने किंवा राग, द्वेष, संताप, सूड या भावनांच्या आहारी गेल्याने त्याच्या कचाट्यात सापडले होते आणि त्या त्या स्मृतीत साठवलेली त्यांची शरीरच आता साकार झाली होती. आकार ते होते, पण द्रव्य ते नव्हतं. वेगळं होतं, घातकी होतं, दाहक होतं. असे ते सर्व बाजूंनी त्यांच्यावर एकवटत होते. भक्तांनी अंगावरची शाल उतरवून हातात घेतली, हवेत हलवली आणि तो एकच एक अकांड शक्तीने भारलेला उच्चार केला. दक्षिणद्वारातून आलेले शालीत गोठवले गेलेले अमानवी आकार त्या एका शब्दासरशी मुक्त झाले. ते खऱ्या अर्थाने अमानवी होते, वेगळ्या सृष्टीचक्रातले होते. मानवी कल्पनांशी त्यांचा काडीचाही संबंध नव्हता. त्यांच्याखेरीज इतर सर्व ते त्यांचे शत्रू आणि म्हणून नाशास योग्य, हा त्यांचा एकच नियम.
भक्तांच्या आसपासची जागा पाहता पाहता मोकळी झाली. क्षणभर ताठ झालेलं भक्तांचं शरीर सैल पडायला सुरुवात झाली. पण काहीतरी चुकलं होतं. ही सडकी, नासकी, जळकी, होरपळलेल्या मांसाची दुर्गंधी जात कशी नव्हती? श्वास अजून छातीत गुदमरल्यासारखा का वाटत होता? कारण त्या जळक्या आकारांची सरशी होत होती. त्यांच्यातलं पापाचं हलाहल, त्यांच्यातली दुष्टतेची विकृती, त्यांच्यातला सूड मत्सराचा अंगार हा सर्वांना पुरून उरला होता. भक्तांनी जबरदस्त धोका पत्करून घडवलेलं अस्त्र बोथट होऊन खाली पडलं होतं, अपयशी ठरलं होतं. अर्थात हीही शक्यता त्यांनी गृहीत धरली होती. घटनांत कोणती अपरिहार्यता होती ते त्यांना आता समजलं होतं. त्यांच्या भगत शाखेला फूल आलं होतं. तेच ते फूल होते. तेच या शाखेचा शेवट होते. केवळ या आणि याच एका क्षणासाठी त्यांची जोपासणी, शिक्षण, घडण, साधना झाली होती. सर्व बाजूंनी सैतानी आकार झेपावत होते. अवकाश झाकोळून जात होता. तीन वाडीत पारायण, अभंग, भजन, प्रार्थना, कुराण, गुरुस्तोत्र म्हणणाऱ्यांना एक क्षणभर भोवळ आल्यासारखं झालं. ज्योत क्षणभरच मंदावली. भजनाचा सूर पुन्हा लागला. पहिल्यापेक्षा जोराने लागला. ज्योत पूर्ववत तेजपुंज झाली. एका कठोर हास्यासह भक्तांनी आपली नियती स्वीकारली. जेव्हा आता सर्वस्व पणाला लागलं होतं तेव्हा आता सर्व बंधनं गळून पडत होती. सर्व मर्यादा ओलांडल्या जात होत्या. इतका वेळ ते आपलं मानवी शरीर सांभाळून आपल्याला उपलब्ध असलेल्या शक्तींचा मर्यादित, संयमित वापर करीत होते. शक्तीला मर्यादा नव्हती. मर्यादा होती ती शक्तीच्या वाहकाला, पात्राला, त्याच्या क्षमतेला होती. 5 अँपियरसाठी बांधलेल्या वलयातून 1000 अँपियरचा शक्तिस्रोत गेला तर वलय जळून जाईल. पण एक मोठा पण होता. वलय कितीही दुर्बल, अकार्यक्षम असलं तरीही हजारांश सेकंद का होईना तो प्रचंड शक्तिस्रोत त्यात सामावून राहीलच. भक्तांना तेवढा सहस्त्रांश सेकंद पुरे होता. त्या विश्व शक्तिस्रोताच्या वहनासाठी आता भगत सिद्ध झाले. सर्व विचार, सर्व स्मृती, सर्व आशा आकांक्षा, सर्व नाती, मानवी समाजाला जखडणारे सर्व बंध गळून पडले. सर्व पाश तुटून गेले. मन संपूर्ण निष्काम, निर्बंध, पारदर्शक झालं. गुरूंच्या शिकवणीत हा अंतिम क्षण नेहमीच हिशेबात धरला गेला होता. मनात इच्छा येताच शरीरातला सर्व ताण गेला. मन तयार झालं.
आवाहनाचा एक उच्चार आवश्यक होता. कोठेतरी काळ फिरेल, दाहक आणि अमोघ शक्ती त्यांच्यावर एकवटेल. बाह्य पंचज्ञानेंद्रियांबरोबर इतरही सर्व सुप्त ज्ञानेंद्रिये संवेदनांना खुली होतील. मेंदूचा न वापरलेला अर्धा भाग वापरात येईल. मज्जापेशींचे कोट्यवधी नवे सांधे गुंफले जातील. त्या ग्राहकावर विश्वशक्ती आदळेल, परावर्तित संस्कारित होऊन पुन्हा दशदिशांना फाकेल आणि वाटेत जे जे येईल त्याचा स्वाहाकार करीत जाईल. लेझरच्या लखलखत्या लहरीसारखी लक्षांश सेकंदच ती प्रखर लहर टिकेल, पण तेवढं त्याच्या संपूर्ण निपातास पुरेसं होतं. मागे भक्तांचे जड देह चुरमडून वितळून राख होऊन जाईल. पण त्यासाठीच तर त्यांना गेलं अर्धशतक घडवण्यात येत होतं. मानवावरचं हे सर्वभक्षी सर्वसंहारक संकट निवारण्यासाठी. भक्तांनी दोन्ही हात वर केले. त्या उच्चारासाठी खोल श्वास घेतला. अरे थांब! एक हाक आली. अतिपरिचित प्रिय आवाज. 50 वर्षांपूर्वी त्या आवाजाने हीच हाक देऊन त्यांना मृत्यूच्या काठावर थांबवलं होतं. आता पुन्हा तीच हाक आली होती. पहिल्या भक्तांची, त्यांच्या गुरूंची हाक. तेव्हासारखेच आताही ते एका भयानक गर्तेच्या काठावर उभे होते. हे खरं होतं की काही सैतानी किमया होती? त्यांनी हात सावकाश खाली घेतले. थांब ही आज्ञा त्यांना होती, प्रत्यक्ष काळालाही होती. झेपावणारे सैतानी आकार अर्ध्यावरच गोठले होते. भगत मागे वळले. हा चंदेरी प्रकाश नुसत्या मेणबत्तीचा खास नव्हता. आणि शेजारीच ते पहिले भगत उभे होते. तोच तो परिचित चेहरा. आणि ते एकटे नव्हते. त्यांच्या मागे दुसरे, त्यांच्या मागे तिसरे, रांगच्या रांग होती. अस्पष्ट होत जाणारी, नजरेच्या अंतापर्यंत पोहोचणारी. सर्व शक्तिशाली पुरुष, एकाहून दुसरा बलदंड. आता नाही का तुला माझी आठवण झाली? गुरु विचारत होते. एकदा आपण मला ते कृत्य निषिद्ध दर्शवलं होतं. त्यावेळी ते निषिद्ध होतं, आता नाही. आता आम्ही पाहतो. आणि भगत काही बोलायच्या आत ती रांग पुढे सरकली. पण म्हणजे ते घातकी आकार झेपावत असतानाच मधल्या काही सहस्त्रांश सेकंदातच हे झालं. कारण एका क्षणी ते झेपावताना दिसत होते, दुसऱ्या क्षणी नाहीसे झाले. रात्री 12:02 सर्व तीन वाडीवर तो धरणी कंप जाणवला. भजनाची लय पुन्हा एकदा क्षण मात्र विस्कटली होती, पण ती पुन्हा पूर्वीपेक्षाही जोमाने पकडली गेली. आवाज एकदम खुला झाला. जणतकार घुमून उठले.
ज्यांना जाणवत होतं त्यांना जाणवलं की एवढ्यात काहीतरी झालंय, काहीतरी फार चांगलं, फार शुभ. गुदामात भगत एकटेच उभे होते. मेणबत्ती शांत तेजाने प्रकाशत होती. दुर्गंधी, अंमळ अस्तित्व, झपाटणारे आकार सर्व गेलं होतं. भक्तांचा निरोप घ्यायला कोणी थांबलं नव्हतं, किंबहुना कोणी मागे वळूनही पाहिलं नव्हतं आणि भक्तांची ती कल्पनाही नव्हती. त्या शक्ती संपताच मन आपोआप शुद्ध होऊन गेलं होतं. शरीरातली सर्व शक्ती पूर्ववत झाली होती. भगत वळले आणि हातात मेणबत्ती घेऊन बाहेर आले. भक्तांना दिवस आणि रात्र सारखीच होती, पण विनाकारण विसंगत वर्तन करून स्वतःकडे लक्ष वेधून घ्यायची त्यांची इच्छा नव्हती, म्हणून ते सकाळपर्यंत थांबले. सकाळच्या पहिल्या भेटीतच ते चौधरींना म्हणाले, चौधरी, माझं इथलं काम पूर्ण झालं आहे. आता तीनवाडीत कोणालाही कसलाही त्रास होणार नाही. मी आता जातो. हं? चौधरी नवलानं म्हणाले, पण मग लागलीच त्यांनी स्वतःला सावरलं. भगत, उपकार मानण्याचा औपचारिकपणा मी दाखवणार नाही. मला यातलं काहीही समजत नाही, पण एक दोन प्रश्नांची उत्तरं द्याल का? खुशाल विचारा. तुम्ही गुदामात काल रात्री एकटेच होतात?
नाही, माझ्या मदतीला कोणी कोणी होतं.
तुम्हाला काल धोका होता?
हं? हो, होता. खरा धोका होता.
एवढं पुरे झालं. एक उसासा सोडून चौधरी म्हणाले,
चौधरी, तुम्ही फार समंजस आहात. मी तुम्हाला एवढं सांगतो. माझं नाव भगत आहे, पण ही एक पीठ परंपरा आहे. माझ्या गुरूंचं नाव भगत होतं, त्यांच्याही गुरूंचं नाव भगतच होतं. मला माहीत नाही ही शृंखला भूतकाळात किती मागेपर्यंत जाते ती. माझ्या अनेक गुरूंनी मला ऐनवेळी सहाय्य केलं.
मला वाटलंच होतं मला त्यातलं काही समजणार नाही असं. भगत वळले, पिशवी खांद्याला लटकवली, अटॅची हातात घेतली आणि काही न बोलता व्हरांड्याच्या पायऱ्या उतरून ते त्यांच्या वाटेने गेले. सकाळी सकाळी घाईगर्दीने त्यांना चांगली बातमी सांगायला आलेल्या अर्देशीरना चौधरी वरांड्याच्या पायऱ्यावर तळपत्या पूर्वेकडे पाहत उभे असलेले दिसले. आणि अर्देशीरची बातमी चौधरींना आधीच समजली होती.
मित्रांनो, हा होता आपल्या saitaan कादंबरीचा 20वा शेवटचा भाग. तीनवाडीवर पसरलेलं सावट भक्तांच्या मार्फत दूर केलं गेलं. यामध्ये चौधरी, अर्देसीर, गोपाळराव, फादर मायकल, मंदिराचा पुजारी ह्या सगळ्यांची खूप मदत झाली. लता असेल, नीला असेल, या लोकांना जो त्रास झाला तोही दूर झाला. शेवटी वाईटावर चांगल्याचा विजय होतो असंच म्हणायचं. मी आशा करते की या सगळ्या कथांचं वाचन तुम्हाला आवडलं असेल, हे पुस्तक तुम्हाला आवडलं असेल, यातली जी विविध पात्र मी साकारली ती पात्र, त्यांचा आवाज तुम्हाला आवडला असेल आणि ही कथा चांगल्या पद्धतीने मला तुमच्यापर्यंत पोहोचवता आली असेल अशी मी आशा करते. आणि जर असं असेल तर प्लीज प्लीज मला कमेंट करून हे सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा ऐकायला मला नक्कीच आवडेल, म्हणजे माझी उत्तरोत्तर प्रगती होत राहील. आणि अर्थातच तुम्हाला माहिती आहे, जर तुम्हाला या कथा आवडत असतील, वाचन आवडत असेल तर आपल्या चॅनलला प्लीज प्लीज नक्की सबस्क्राईब करा. मला डिसेंबरच्या आधी, मला नवीन वर्षाआधी 5000 सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे, त्याच्यामुळे प्लीज माझं हे छोटंसं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करा. आणि अर्थातच जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरही सगळ्या कथा ऐकत राहा. लवकरच मी घेऊन येणार आहे अजून एक भयकथांचं पुस्तक, त्यामुळे वाट पहा. ऐकूयात पुढच्या कथा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.